Babdya, ए हिरो, ऐ, आता त्याच्यासोबत भांडणं करत होता तू. हा बरे करशील का बाब्या? ए, तो आता झोप लागली असेल तुला. झोप लागली ना? अयो, <laughs> ते बघते बघ, हे बघ हे. वा, साफसफाई, आंघोळ आंघोळ. चल उठ आंघोळीला Babdya. ए हिरो, चल आंघोळीला चल, चल उठ. शॅम्पू आण रे याचा, शॅम्पू आण, शॅम्पू आण, शॅम्पू. चल उठ, चल उठ, चल आंघोळीला चल. हा येतो का? त्याला आंघोळ म्हणले की नका. चल चल आंघोळीला चल. Babdya, 2 आठवडे झाला तुला, तू नसतो नाही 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 चालू आहे तुझं. 2 आठवडे झालं. उठ चल आंघोळीला, चल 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 चल. <laughs> आंघोळ करायची आंघोळ. आज संडे. हे बघ, दोन आठवडे झालं, 2 आठवडे झालं तुझं चालू आहे नाही नाही म्हणून. चल उठ, चल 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 चल, उठ उठ. <laughs> शॅम्पू आण रे याचा, शॅम्पू आण, शॅम्पू आण आण आण. चल चल, आणू का शॅम्पू? आंघोळच नको म्हणतंय हे. 5 महिने झाला आज, 5. चल मग, चल उठ, चल उठ उठ उठ, चल. शॅम्पूच आणतो मी आता. तू तसाच नाही यायचा नाही. आता पळापळी करेल शॅम्पू बघितलं की. <laughs> शॅम्पू शॅम्पू आंघोळीचा. चल उठ उठ, चल आता, चल चल रे उठ, चल आता, चल <laughs> चल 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 चल, उठ उठ उठ, आंघोळीला चल. नाही नाही नाही, ओके शॅम्पू आणलाय, चल चल शॅम्पू. ते लात मारते त्याला. चल शॅम्पू. ए बाब्या, चल उठ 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 उठ, चल उठ. नाहीच उठणार तो, ऐकतो थोडी. चल उठ आंघोळीला चल, उठ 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 Babdya.
चल उठ, चल. <laughs> आयो, किती भारी वाटते असं जर बघितलं ना. इथून जर व्हिडिओ स्टार्ट केला तर मांजर प्रेमी काय म्हणतील माहिती आहे का? बाबड्याला ना आंघोळीची खूप आवड आहे, है ना, म्हणून शॅम्पू स्वतः घेऊन बसला असं म्हणतील. पण त्यांना काय माहिती किती चाबर पोरग आहे ते. बघ आता, हे बघ, आहे का बाबड्या? ते बघ, ते बघ, ते बघ, आता माझ्या समोर ते आंघोळ चालू करीन बघ. चला, मस्त मस्त आंघोळ करूया. चला उठा, चल चल चल, उठे बाबड्या, चल. ऐकू येत नसेल तुला आता, आहे ना? चल उठ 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 उठ, पटकन उठ, टाइम नाही तेवढा माझ्याकडे, चल. <laughs> काय करायचं याचं? बरं नको का? हम्म? पुढच्या संडेला करशील का आंघोळ? हा, पुढच्या संडेला? हा भव्या, पुढच्या, अरे पुढच्या संडेला करशील का <laughs> आंघोळच नाही होत. चल उठ उठ उठ. नाहीच का करायची आंघोळ? नाही करायची ना बाबड्या? नाही ना? ना अयो, <laughs> बरं जाऊ दे, ठेवून देतो, चाललो. बरं बस, नको करायची आंघोळ आपल्याला. हां, जाऊ दे, आता पुढच्या संडेला बघू आपण. तुझं दररोज चालू आहे, तिसरा संडे हा. जाऊ दे हो, ठेवायला चाललं.